चला तर मंडळी, राम राम आणि नमस्कार. आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या बेधडक चॅनलमध्ये. तर मित्रांनो, चालू आहे बघा. काल अं, दुसरा ब्लॉग टाकलतो, पण जिमला गेलतो मी, शिंदे साहेब डायरेक्ट बुलेटवर गेलतो, त्यामुळं आज काल ब्लॉग आपला जिमचा व्हायलाच नाही, परंतु आज आला. बघा बघा, पाण्याची बॉटल अर्धा लिटरची आहे. लिंबू पाणी ते घेऊन मस्तपैकी चालव बघा. इथून बोलला आता रामजीचं हॉटेल उघडलं इथं. रामजी खुर्च्या तीन बाहेर ठेवलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने सकाळ झाली. बरेच लोक बाहेर आहेत, कारण थंडी पळून गेली. <laughs> पळूनच गेले म्हणायचं ना आता काय, थंडीच नाही, कसली थंडी नाही म्हणलं तर लोक बिंदास हिंडलेले आहेत. तर या पद्धतीने पोरं बी आता व्यायामला येऊ आहेत बुवा तिकडे जुन्या गावात, इकडं काय नाही. बघा, सडा सारवणं झाली वायावाची आणि अगोदर उठायला कोण राजी नव्हतं. तर अशा पद्धतीने मित्रांनो आलो. तर थोड्याच वेळामध्ये का मोडला जाणार आहोत. मोडचं वातावरण बघू आपण कसं कसं आहे, म्हणजे का किती लोक आहे का नाही, मग त्याच्यावर कळते आपल्याला, आहे का नाही. चला मित्रांनो, उठत जावा जरा आणि व्हिडिओ कसं झाली काय नाही कमेंटमध्ये सांगत जावा. जा जा जा. चला मोडला दाखवू चला. हो, मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आला मोडला आता आपल्या. आज तर का मोडला दिवस निघाल्यासारखंच वाटलं आले. बाबा बाबा, गाड्या तर एवढ्या वाढल्या आता. पण दाखवू गाड्याचं प्रमाण. बघा बघा, हा का गतिरोधक ह्याच्यासाठी महत्वाचा राहते माहिती आहे का, गाव आले की, कारण वाहन सावकाश जावं आणि कुणाचा असा ॲक्सिडेंट होऊ नये ह्याच्यासाठी राहतंय. पाहू शकता इकडून गाडी उरलेली आहे. आमचं गाव बी मोठं आहे बरं का, लांब नाही बाबा, डायरेक्ट पुण्याच्या गाड्या आमच्या गावात येतात. आल्या थांब, कुणी कुणी गाडी आली असं. ब्लॉग अर्धाच राहील आपला. चला, राम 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 राम. हो, झो झोपी जाईनीत काही डोळ्यातले अजून हत तिच्या. चला तर मित्रांनो, आला जिमच्या जवळ. भरपूर अशी माणसं बस स्टँडवर बसलेली आहेत. आता कसं आहे, लग्नाचं सीझन चालू झाले, त्यामुळे होऊ शकते गर्दी, सकाळी जाणं येणं. तर आलो कुठं हो का, आपल्या जिमच्या ह्या दरवाजाला. तर मित्रांनो जातो, चला नमस्कार, राम राम.